हे घाला.
आता गोर दिसतंय.
शंकराचार्यांनी नरेंद्र मोदीच्या उद्घाटन दौऱ्याला विरोध केला, कसं बघता?
खरं तर शंकराचार्य महाराजांचं स्वागतच आहे, त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि मोदीनं शाना असेल तर तिथं पाऊल देखील ठेवायला नाही पाहिजे, कारण ही भाजपचा कार्यक्रम नाही, ही भाजपचा प्रोग्राम नाही. राम काय भाजपचे नाहीत. अरे भाजपवाल्याने तुम्हाला काय डोक्यावर तुमच्या परिणाम झालाय का काय? किती लाजा घाण ठेवल्यासारखं तुम्ही वागताय. अरे ही शंकराचार्यासारख्या माणसाकडून त्यांच्या हातून पूजा केली पाहिजे, तुमच्या हातून होणे, कारण तुमचं हात बरबटलेला आहेत, भ्रष्टाचारात बरबटले आहेत, चुकीच्या कामात बरबटले आहेत, कायद्याचा गैरवापर करून तुम्ही अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त केली आहे. सत्ता भोगण्याच्या नादामध्ये तुम्ही बेकायदेशीर कृत्य करून लोकांची घरं जाळण्याचे काम केले, तुम्ही पापी आहात. त्यामुळं तुमच्या हातून तर कधीच पूजा झालेली नाही पाहिजे. कृपया आहे की सर्वच महंतांनी, महाराजांनी, शुक्राचार्याने उठून बसलं पाहिजे. या मोदीच्या विरोधात, भाजपवाल्याच्या विरोधात यांनी आवाज उठवला पाहिजे आणि मोदीला येण्यापासून रोखलं पाहिजे.
मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काल 2 दिवसांपूर्वी प्रभू रामांबद्दल मांसाहारी आहे असं वक्तव्य केलं होतं.
मी काय ती बघितलेलं नाही, बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलेन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.